आता या गडाचं जे मुख्य वैशिष्ट्य आहे त्या तलवारीच्या विहिरीमध्ये आलेलो आहोत. तुम्ही जर हा आकार बघितलात, वरती जरा मान वर करून जर तुम्ही आकार बघितलात तर तुम्हाला हा तलवारीसारखा आकार दिसेल, म्हणून ह्या विहिरीला तलवारीची विहीर म्हणतात. हे महाराष्ट्रातलं मला असं वाटतं ह्या एकमेव किल्ल्यावर हा इत म्हणजे उत्कृष्ट नमुना बघायला मिळतो. मुळात हे बांधकाम कधी झालं किंवा हा गड किती प्राचीन आहे हे निश्चितपणे सांगता येत नाही, पण बदामीचे जे चालुक्य होते त्यांच्याकडे म्हणजे त्यांनी अशा प्रकारची विहीर त्यांच्या भागामध्ये कर्नाटकामध्ये असं खोदलेली आहे असे काही उल्लेख मिळतात, पण त्यांनीच हा किल्ला बांधला हे मूळ दस्तऐवज नसल्याच्यामुळे ठामपणे सांगता येत नाही. पण ह्याचा संबंध हा पुढे म्हणजे जे शिर्के आहे त्या शिर्क्यांकडे ह्याचा संबंध जातो. या किल्ल्याचा अंमल त्यांच्याकडे होता. म्हणजे पन्हाळा जो किल्ला आहे त्या पन्हाळ्यापासूनचा जो हा सगळा परिसर आहे हा त्या शिर्क्यांच्या ताब्यात होता. पुढे हा कधीतरी म्हणजे बहमनी साम्राज्याचा जो संस्थापक होता हसन गंगू बहमनी याच्याकडे हा किल्ला गेला. त्या बहमनी साम्राज्याचे पुन्हा पाच तुकड्यांमध्ये विभाजन झालं. निजामशाही तुम्ही ऐकली असेल चौथीच्या पुस्तकामध्ये, बरोबर. त्याच्यानंतर बिदरची बिदरशाही असेल, गोळकोंड्याची कुतुबशाही आहे, विजापूरची आदिलशाही आहे, इमादशाही, अशा पाच शाह्या त्या साम्राज्याचे पाच तुकड्यांमध्ये विभाजन झालं. आणि पुढे पंधराशे अठरा साली हा किल्ला विजापूरकरांच्या ताब्यात गेला. आणि आपल्याला माहिती आहे की पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाला मारला आणि मग स्वराज्य जे मोठं करायचं आहे ती मोहीम सुरू झाली. प्रतापगडाकडून विजापूरकडे जी महाराजांनी घोडदौड सुरू केली त्याच्यामध्ये हा किल्ला येतो. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारलं. सोळाशे एकोणसाठ ते सोळाशे साठच्या दरम्यान हा किल्ला स्वराज्यामध्ये आला होता. छत्रपती शिवाजी महाराज होते सोळाशे ऐंशी पर्यंत, तोपर्यंत हा किल्ला होता आपल्या ताब्यात. पुढे छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू आहे सोळाशे एकोणनव्वद साली, तोपर्यंत या किल्ला स्वराज्यातच होता. बावीस सप्टेंबर सोळाशे त्र्याण्णव सालचं रामचंद्रपंत अमात्यांचं त्र्यंबक कृष्णाजी यांना पाठवलेलं एक पत्र आहे. त्या पत्रामध्ये किल्ल्याचा उल्लेख आहे की हा किल्ला मोगलांकडे होता, पण आपले जे बलाढ्य सरदार संताजी घोरपडे आणि इथले पाटणकर चांदजी पाटणकर यांनी या किल्ल्याला वेढा टाकून घनघोर लढाई करून हा किल्ला पुन्हा स्वराज्यात सामील करून, ते पत्रातून आपल्याला ह्या गोष्टी कळतात. पुढे तुळाजी आंग्रे आणि पेशवे यांच्यात वाद पेटले पुन्हा. म्हणजे मराठ्यांमध्ये भरपूर गट होते, शिंदेंचा वेगळा गट, होळ होळकरांचा वेगळा गट, पेशव्यांचा वेगळा गट, आंग्र्यांचा वेगळा गट, बरोबर. तर पेशव्यांनी आंग्रे यांच्यामध्ये वाद पेटला. त्यानंतर तुळाजी आंग्रेंनी या किल्ल्याला वेढा घातला, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. शिवाजी महाराजांना हा पुढं किल्ला एवढा आवडला म्हणजे आधीच्या काळामध्ये त्यांनी ह्या गडाचं सुंदरगड म्हणून नाव ठेवलं. इथे तुम्हाला कचेऱ्यांचे बांधकाम बघायला मिळतील. तर ह्या कचेऱ्या इथं त्यांनी तयार केल्या. पुढे इंग्रजांनी हा किल्ला न लढताच जिंकला, म्हणजे काहीच नाही केलं. इथं जी वरती लोकं होती त्या लोकांना काही प्रमाणात द-, थोडेफार पैसे दिले किंवा काही धन दौलत दिली आणि त्यांना हा किल्ला सोडायला सांगितला. असा हा किल्ला अठराशे अठरा साली इंग्रजांच्या ताब्यात गेला. असा ह्या किल्ल्याचा थोडक्यात इतिहास मी तुम्हाला सांगितला. धन्यवाद.